Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
खासदार धैर्यशील माने यांच्या इचलकरंजीत विविध ठिकाणी बैठका. कोणत्याही समाजाचे आरक्षण काढून न घेता मराठा समाजाला आरक्षण देण्यात आले आहे. मराठा समाजाला न्याय देण्यासाठी लढतो आहे व लढणाऱ्याच्या पाठीमागे समाजानेही उभे राहिले पाहिजे, असे प्रतिपादन हातकणंगले लोकसभा महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांनी केले. ते मराठा महासंघ, मराठा मंडळ, नाभिक समाज आदी ठिकाणी जाऊन समाज बांधवांची भेट घेतली. यावेळी अखिल भारतीय मराठा महासंघ बैठकीत बोलताना ते म्हणाले, केंद्रामध्ये नरेंद्र मोदींनी इकॉनॉमिकल वीकर सेक्शनच्या माध्यमातून भारतातील सर्वच खुल्या प्रवर्गातील लोकांना आरक्षण दिले आहे. त्याचा लाभ 90% मराठा समाजातील विद्यार्थ्यांनी घेतला आहे. माझ्या खासदारकीचा पहिला निधी इचलकरंजीमधील शिवतीर्थासाठी दिला असून शिवतीर्थासाठी 10 कोटीहून अधिक निधीची गरज आहे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे तो निधी देण्यास बांधील आहेत. ते निधी कधी कमी पडू देणार नाहीत. मागील निवडणुकीत मुलांच्या हाती दगडाऐवजी पेन देण्याची घोषणा केली होती. UPSCच्या स्पर्धा परीक्षेतील विद्यार्थ्यांसाठी शिरोळ, हातकणंगले, वडगाव, हुपरी या ठिकाणी शिवराज भवन बांधून वाचन सत्यात उतरवत आहे. आष्टा, साताळी, अकिवाट, टाकळी येथे MIDC मंजूर झाली आहे. कोल्हापुरात मंजूर झालेल्या 7 पैकी 4 MIDC माझ्या मतदारसंघात होत आहेत. त्यातून 10 ते 15 हजार कोटी रुपयांची गुंतवणूक होऊन युवकांना रोजगार मिळणार आहे. काही लोक पाण्यात राजकारण करून विष कालवत आहेत, तरी इचलकरंजी शहरासाठी मीच पाणी आणणार आहे. मी लोकसभेत जातोय म्हणून मतदारसंघात इतकी कामे दिसत आहेत. जर मतदारसंघात राहिलो असतो तर इतका निधी आला नसता, असे खासदार धैर्यशील माने यांनी सांगितले. यावेळी पैलवान अमृत भोसले, संतोष सावंत, पुंडलिकराव जाधव, रवींद्र माने, आप्पा रावळ, रवी रजपुते, अरविंद माने, मोहन मालवणकर, शहाजी भोसले, रणजित जाधव, अमर जाधव, किसन शिंदे आदी उपस्थित होते. मराठा मंडळ कार्यालयात जाऊन खासदार माने यांनी पदाधिकाऱ्यांची भेट घेतली. यावेळी सचिन हळदकर, राजाराम लोकरे, आनंदराव उदाळे, उल्हास सूर्यवंशी, संभाजी खवरे, राजेंद्र बचाटे आदी उपस्थित होते. तर आरगे मळ्यातील श्री संत सेना महाराज मंदिरात जाऊन नाभिक समाज बांधवांची भेट घेतली. यावेळी अध्यक्ष सुनील इंगळे, कृष्णा साळुंके, मारुती काशीद, रवी क्षीरसागर, बापू संकपाळ, जयसिंग संकपाळ, बाबूराव जाधव, राहुल माने, जनार्दन सूर्यवंशी आदी उपस्थित होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.